नारी ना नारी ना नारी नारी ना नारी ना. करमना आता मला गावामधी, करमना आता मला गावामधी, एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो, एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या. मुंबईला जात्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. जिकडे जाईन तिकडे जरांगे पाटलाची कीर्ती, प्रत्येकाच्या मुखातून जरांगे पाटलाचीच स्तुती. जिकडे पाहिन तिकडे जरांगे पाटलाची कीर्ती, प्रत्येकाच्या मुखातून जरांगे पाटलाचीच स्तुती. मोठा पराक्रम करुनी सरकारला दाखविला, आता लागू नका मराठ्याच्या नादी हो, आता लागू नका मराठ्याच्या नादी. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामधी. कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामधी. काही नोंदी सापडल्या, काही नाही गौसल्या. काही नोंदी सापडल्या, काही नाही गौसल्या. बाकीचे गेलते का पाकिस्तानामधी हो, बाकीचे गेलते का पाकिस्तानामधी. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. ऑगस्ट एकोणतीसला निघाली रॅली, बच्चूकडू साहेबांनी साथ मराठ्याला दिली. ऑगस्ट एकोणतीसला निघाली रॅली, बच्चूकडू साहेबांनी साथ मराठ्याला दिली. रॅली जाणार कुठं, थेट मुंबईची भेट. रॅली जाणार कुठं, थेट मुंबईची भेट. रॅलीचा ठिकाण मंत्रालयामध्ये हो, रॅलीचा ठिकाण मंत्रालयामध्ये. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन्न बासष्ट मुरलीधर शाहिराचा नंबर करा मोबाईल मध्ये फिट. नंबर डायल करा, डायल करून ठेवा, मला निस्काल देणार कधी, हो मला निस्काल देणार कधी. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. मुंबईला जाच्या आधी जरांगे पाटलाला एकदा मला भेटू द्या. एक मराठा
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.
नमस्कार.